ज्या माता भगिनी घरच्यांचं ऐकून मतदान करतात त्यांचं काय घेणं देणं आहे का? पण मग आपण इलेक्शनच्या काळामध्ये राजकारण करावं, पुढचे 5 वर्ष फक्त समाजकारण करावं, म्हणून त्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडनं आपण ती यादी घेतली आणि ज्या ज्या मुलांचं नाव तिथं होतं, 3 किलोमीटरच्या पुढे राहणारे जे मुलं मुली आहेत अशा सर्व मुला मुलींना आपण आतापर्यंत 14 ते 15 हजार सायकली दिलेल्या आहेत. त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना माझेच लहान भाऊ आणि बहिणी त्या शाळेमध्ये शिकतात या दृष्टिकोनातून आपण मदत केली. माझे विरोधक मला म्हणतात रोहित पवार काय करतो, तो चॉकलेट देतो. अहो, मला माझ्या विरोधकाला सांगायचे, चॉकलेट द्यायला सुद्धा दानत लागते आणि प्रेम लागतं मनामध्ये. मी माझ्या मुलाला चॉकलेट देतो, माझ्या मुलीला चॉकलेट देतो, त्यांच्यासाठी पॅड घेतो, कंपोस्ट बॉक्स घेतो, दप्तर घेतो. जर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलासाठी आणि मुलीसाठी जर मी करत असेल आणि राजकारणात आल्यापासून मला तेवढा वेळ मिळत नाही माझ्या मुला मुलीला भेटायला, आणि कर्जत जामखेडमध्ये इथं आल्यानंतर माझ्या लहान भाऊ आणि बहिणीला जर मी कंपोस्ट बॉक्स जे जे माझ्या मुला मुलींना देतो ते ते माझ्या लहान मुलांना, भावांना आणि बहिणींना जर मी देत असेल तर त्यात काय तुम्ही राजकारण बघता? पण म्हणतात ना, काही लोक फक्त राजकारण करण्यासाठी राजकारण करता. मी इथं आपल्या सर्वांना सांगतो, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, राजकारणाच्या बाबतीत कुणी आमच्या नादी लागू नये, पण आम्ही इथं समाजकारण करण्यासाठी तिथं आलेलो आहोत. माझ्यामध्ये कपड्यामध्ये काही बदल झाला नाही, माझ्या वागण्यामध्ये बदल झाला नाही, मी तसाच आहे. माझे केस आधी 10% पांढरे होते, त्याच्यामध्ये मात्र फरक झालेला आहे राजकारणात आल्यानंतर आता 60% पांढरे झालेले आहेत. पण मी काल कलर करत नाही, मी लपवत नाहीत काही गोष्टी. आता काही लोकांनी कपडे बदललेत, तरुण झालेत, तरुणाच्या विरोधात ते लढणार आहेत म्हणून ते थोडेसे तरुण झालेत, केस काळे केलेत तरुण दिसायला. वरून काही केलं तर हृदय तेवढं प्रेमाचं लागतं आणि त्याच पद्धतीने आपण काम करावं लागतं, मगच प्रगती नाही तर विकास तो त्या ठिकाणी होत असतो. आणि आज आपण कर्जत जामखेडमध्ये करत आहोत. इथं मनीष सिसोदिया साहेब आलेत, त्यांचं कार्य जर तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन बघितलं खूप मोठं आहे. त्यांचा खरं तर त्यांचं भाषण होण्यापूर्वी एक व्हिडिओ दाखवतो, 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे. काय बदल केला, काय बदल केला. काही लोक म्हणतात शिक्षणावर राजकारण कधी होत नसतं, मतदान कधी आपल्याला मिळत नसतं, म्हणून अनेक लोक शाळेला दुर्लक्ष करत आले. अरे पण आपलं भवितव्य तिथं बसताना, तिथं शिकताना त्यांचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे ना. मला साधा प्रश्न तुम्हा सर्वांना आहे, तुमच्यातले किती लोक इथं बसलेत, नाहीतर जे लहान मुलं असतील त्यांचे पालक असे किती आहेत जे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट झाले त्यांनी हात वर करा बरं. फक्त शिक्षकांचे हात वर येतील, 12वी पर्यंत शिकलेत त्यांनी हात वर करा.
दहावी नाही तर दहावीच्या खाली जे शिकलेत त्यांनी हात वर करा. काही लोक लाजतायत पण हात वर करत नाही, पण आम्हाला कळलं काय कळायचंय. आता तुम्ही कमी शिकला असला तरी तुमच्या मुला मुलींना तुम्ही शिकवणार का नाही शिकवणार? डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएट करणार का नाही करणार? आता पुढचे तर नक्कीच इच्छुक आहेत आपल्या मुला मुलींना, नातवंडाला इंजिनियर, ग्रॅज्युएट नाहीतर तिथं डॉक्टर बनवण्यासाठी. मागच्या लोकांकडनं काय ऐकू येत नाही बाबा. मला मागच्यांना विचारायचंय, आपल्या मुला मुलींना, आपल्या भविष्याला आपण इंजिनियर, डॉक्टर, पोलीस अधिकारी बनवणार का नाही बनवणार? मग हे स्वप्न कोणाचं? हे आपलं स्वप्न आहे. आम्ही जेव्हा शाळेवर काम करतो, ठीक आहे, मतदान आम्हाला मिळत नाही, ती लहान मुलं आम्हाला मतदान करत नाही, पण आम्हाला माहिती आहे या परिसराचा विकास करत असताना त्या शाळेमध्ये उद्याचे डॉक्टर आणि इंजिनियर हे बसलेले आहेत आणि त्यांच्यासाठी जे काय करायचं ते आपल्याला करावं लागेल. आणि लहान मुलं जे मनामध्ये स्वप्न ठेवतात ना, आम्ही जेव्हा विचारतो काय बनणार, एकदम प्रांजळ मनाने ते हसतात आणि म्हणतात आम्ही अधिकारी बनणार, आम्ही डॉक्टर बनणार, आम्ही मोठे व्यावसायिक होणार. हे त्यांचं स्वप्न आहे. लहान आहेत, प्रांजल मन आहे, आज सहज असं काहीतरी बोलून जातात, पण त्यांना जर सुखसुविधा नाही मिळाली, शिक्षणावर जर लक्ष नाही दिलं तर खरंच त्यांचं स्वप्न खरं होणार आहे का? आणि ते फक्त त्यांचं स्वप्न नाही हो, ते स्वप्न त्यांच्या पालकांचं सुद्धा स्वप्न आहे. ते लहान मुलांना माहिती आहे. म्हणून आपल्या येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांची जबाबदारी त्या लहान मुलांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंय आणि त्या स्वप्नाच्या माध्यमातून आमच्या पालकांची स्वप्न सुद्धा जी अर्धवट राहिलेली आहे ती पूर्ण करायची आहेत. त्यासाठी आपण काम करतोय, त्यासाठी शिक्षणावर, आरोग्यावर काम करतोय. आणि मी एक तुम्हाला सांगतो आणि चॅलेंज करून सांगतो, या महाराष्ट्रामध्ये जसं काम कर्जत जामखेडमध्ये या विविध क्षेत्रामध्ये झालेलं आहे, या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये झालं नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वजण सहकार्य करा. मनीष सिसोदिया साहेबांना भेटायला दिल्लीला गेलो होतो, जाऊन फक्त फोटो नाही काढले, शाळा बघितल्या, दवाखाने बघितले, काही गोष्टी दुसऱ्या पक्षातला एखादा नेता असेल पण एखादी चांगली गोष्ट असेल त्या स्वीकार करण्याचं सुद्धा धाडस लागतं आणि ते धाडस आपण इथं दाखवलंय. आणि दिल्लीमध्ये ज्या प्रकारची शाळा आहे तशीच शाळा आपण या ठिकाणी इथं बांधत आहोत, जामखेडमध्ये सुद्धा बांधलेलो आहोत आणि ठिकठिकाणी आपण तिथं मदत करतोय. आपली रयतची शिक्षणची संस्था 27,000 मुलं मुली तिथं शिकतात. साधं टॉयलेट नव्हतं तिथं. तुम्ही विचार करा, मुलं कुठेही जातात हो, पण आमच्या शिक्षिका, आमची तिथं असणारी लहान मुली कुठं जाणार? जात नव्हते 8-8 तास शौचालयामध्ये, टॉयलेटमध्ये. मग किडनीचा त्रास, आरोग्याचा त्रास, शाळेत येत नव्हत्या, शाळेत लक्ष लागत नव्हतं. आपण कर्जत जामखेडमध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रत्येक ठिकाणी 20-20, 22 लाखाचं 3.5 कोटी रुपयाचं फक्त शौचालय बांधलेले आहेत, फक्त शौचालय.
आणि तिथून नंतर आम्हाला शिक्षक सांगतात की आता मुलांचं मुलींचं तिथं लक्ष लागायला लागलंय आणि त्याचा नक्कीच फायदा हा होणार आहे. आणि हे सांगत असताना आपण जेव्हा म्हणतो क्रांती सूर्य महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा आपल्याला अभिमान आहे. हो, आम्हाला अभिमान आहे, पण फक्त जयंती निमित्त आम्ही हा अभिमान तिथं गाजवत नाही. आम्ही खऱ्या अर्थाने त्यांच्या कृतीतून, त्यांच्या विचारातून आणि आमच्या कृतीच्या माध्यमातून त्यांचे विचार हे अस्तित्वात आणून दाखवतो आणि ते खरं म्हणतात की आपण त्यांचे विचार जपले आणि असंच काम येत्या काळामध्ये आपल्याला करायचंय. खरं तर सिसोदिया साहेबांच्या आणि माझ्यामध्ये थोडीशी समानता आहे. त्यांच्यावर सुद्धा ईडीची कारवाई झाली होती, माझ्यावरही झाली, पण थोडासा एक फरक सुद्धा आहे. 17 महिने जेलमध्ये गेले होते. मी काय अजून गेलो नाही, उद्याचं मला माहित नाही. पण किती काय भीती दाखवली, न ते घाबरले, न साहेब घाबरले, न राऊत साहेब घाबरले, न हा तुमचा स्वाभिमानी कार्यकर्ता घाबरणार. आम्ही काम करत राहू. 17 महिने त्यांना अडचण झाली, पण बाहेर आल्यानंतर शांत बसले नाहीत, लढतायत आणि लढत राहणार. आणि नक्कीच येत्या काळामध्ये त्यांनी जे दिल्लीमध्ये केलं ते आपण सर्वजण आपल्या या भागामध्ये तिथं करू. आणि कधीही जिल्हा परिषद शाळे आणि गव्हर्नमेंट शाळेला कमी समजू नका. अशाच अनेक अशा जिल्हा परिषद आणि गव्हर्नमेंट शाळा आहेत जिथून मुलं शिकलीत, अधिकारी बनलीत, शिक्षक बनलेत आणि या देशात आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठी क्रांती त्यांनी केली आहे. जाता जाता मी फक्त इथं असणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगतो, तुमचे आई वडील फार कष्ट घेतात, शेतामध्ये काम करतात, कुणी मजूर आहे, छोटे मोठे व्यवसाय ते तिथं करतात, कोणाच्या तरी दुकानामध्ये काम करतात. पण तुमच्या स्वप्नाची गोष्ट जेव्हा येते, तुमच्या शिक्षणाची गोष्ट येते, तेव्हा हेच तुमचे पालक काही झालं तरी माझ्या मुलाला कंपास बॉक्स द्यायचा आहे, माझ्या मुलाला मुलीला त्या ठिकाणी दप्तर द्यायचंय, शिक्षणात कुठेही कमी पडत नाही. त्यामुळे इथं असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतो, आपल्या आई वडिलांचा मान त्या ठिकाणी आयुष्यभर ठेवायचा आणि आता टाळ्या वाजून त्यांचा सत्कार या ठिकाणी आपण सर्वांनी करायचा.